खासदार अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेस पक्षातील इतर कार्यकर्ते नेते देखील पक्ष सोडत आहेत काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद सदस्य रुक्मिणीबाई गीते यांनी काँग्रेस पक्षातून बाहेर पडत समाजवादी पक्षात प्रवेश केला आहे तर समाजवादी पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे गामी काळात सर्व निवडणुका ताकिदीशी लढणार असल्याची प्रतिक्रिया रुक्मिणीबाई गीते यांनी दिली आहे पदापासून तीन वेळ सरपंच आणि एक वेळ जिल्हा परिषद मेंबर आणि सात वर्ष सर्विस केली मध्ये मी तेव्हाच बी ते ए झाले आणि ह्या क्षेत्रामध्ये माझं काम पक्षामध्ये सुरू झालं करता म्हणून आता त्या समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव आणि महाराष्ट्राचे आबू आजमी साहेब कार्याध्यक्ष होगाडे साहेब आणि इथले पी डी जोशी इथे काम करणारे आणि माझे शहराध्यक्ष आमचं जावेद खान ते आम्ही आमची सगळी समाजवादी पार्टीमध्ये ते सर्व मिळून आम्ही लोकसभेच्या समाजवादी पार्टीतर्फे सर्व लोकसभेच्या जागा आजच्या महाराष्ट्रामध्ये जशी युती झाली ते प्रमाणे लढवतील परंतु आम्ही नांदेड जिल्ह्यामधली लोकसभेची जागा समाजवादी पार्टी लढवेल आणि सर्वात जास्त मतांनी पार्टीला सर्वात लोकांनी मतदान करून आम्हाला गावोगाव फिरला असताना आम्हाला आश्वासन मिळालं आहे आणि त्याचप्रमाणे आमची लोकशाहीची जागा नक्की लोकसभेची जागा नांदेड जिल्हा नक्की निवडून येईल असा आमचा छान विश्वास आहे आणि सर्व समाजाच्या तरुण युवा आणि तरुण जास्त जास्त संधी मिळेल आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आपलं विधानसभा लोकसभा ह्याच्यामध्ये सर्वात जास्त समाजवादीच्या अं जागा निवडून आणू असा आम्ही या अध्यक्षाच्या निवडी बदल आणि सरकार मला ठेवल्याबद्दल त्या दिवशी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही ठाम असं निश्चय केलेला आहे की लोकसभेला सर्व आम्ही पक्षाच्या जागा आणू आमच्या समाजवादी पक्षाचे सर्व कार्यकर्त्याचे म्हणणं आहे आणि माझं म्हणणं आहे म्हणून विनवती आहे सर्वांना आणि समाजाला त्या समाजवादी पार्टीला सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं आणि सर्वात जास्तीत जास्त मतानं गोरविरोबाचा पक्ष असल्यामुळे गोर संधी मिळाल्यामुळे सगळे प्रश्न गोरगरीबाचे सोडणारा पक्ष आहे म्हणून सर्वांनी त्या सर्वांनी तरुण पिढीने याच्यामध्ये भाग घेऊन सर्वात जास्त मत आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा जिल्हा परिषदेच्या जागा नगरपालिकेच्या सर्व जागा निवडण्याचा आज आम्ही इच्छे केला आहे म्हणून जय समाजवादी जे महाराष्ट्र